ए नमस्कार मित्रांनो, आता तुमच्या शिरूळ गावामध्ये आता रांजणगाव तिकडं ती गणपती कुठला रे?
रांजणगावचा गणपती.
गणपती तिकडले लय लोक म्हणत होते की आमच्यापर्यंत तुमचं पार्सल येत नाही, सुविधाच नाही. अहो तुमच्या खास सेवेसाठी आता शिरूळ गावामध्ये मसाला आईसाहेब उपलब्ध आहे वाघमारे फॅमिलीचा. पटापटा ऑर्डर करायची आणि सांगतो नाव मी तुम्हाला. शिरूर पुण्यामध्ये आपला आईसाहेब मसाला आपण ओनरशिप तिथे दिलेली एका ताईंना, त्यांचं नाव आहे प्रियंका धनंजय शिंदे यांच्याकडे ओनरशिप दिलेली. आता आपला मसाला त्यांच्या घरी उपलब्ध आहे. पटापटा ऑर्डर करायची आणि मस्त झणझणीत भाजी तुम्हाला सांगतो बनवायची, खायची.
स्क्रीनवरती त्यांचा तुम्हाला नंबर दिसत असेल, काय तुम्हाला अडचण आली तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मसाला त्यांच्याकडून तुम्ही शिरूरमधनं जवळच्या जवळ ऑर्डर करा. कसं आहे, आमच्याकडनं मसाला एवढ्या लांब घ्यायला 4-5 दिवस लागतात, तुम्ही तिथल्या तिथं मागू शकता. आता कोण कोण मागू शकता, आसपासच्या गावाची नावं बावड्या सांगेल.
हे बघ आता तिथं म्हणे शिरूर पशी बाबुराव नगर आहे. बाबुराव नगर मधली लोकांनी पाठदिसनं जागा व्हायचं की लगेच निघायचं, नंबरला कॉल करायचा, व्हिडिओ बघत बघत दुसरा मोबाईल घ्यायचा, कॉल करायचा तिथल्या लोकांना.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मसाल्याची क्वालिटी कशी येते. एकदा तुम्ही मसाला घ्याचाल तर सारखाच घ्याचाल. आणि गणपती उठूस तर टाइम हो तुम्हाला मसाला असा
आज मित्रांनो ऑर्डर पुरत नाही ते आम्हाला, एवढे ऑर्डर आलेले आहेत.
इकडं मटेरियल दाखव कृष्णा, मटेरियल दाखव. हे बघा आज किती मटेरियल आणला एवढा सगळा.
74 किलोचा हा मटेरियल आहे समजा पूर्ण. हा चला पुढले गाव, हा, जांभळी मळा.
जांभळी मळा बघा.
जांभळी मळ्यातून कोण कोण असेल त्यांनी बघा अशी पॅकिंग असते ती, असा काळा मसाला नुसतं ताजा तवाना मसाला आपण पाठवलेला आहे तिथं, बघितलं का?
ओके.
हे अर्धा किलोची पॅकिंग आहे, तिथं पाव किलोचे पॅकिंग आहे, इकडे 1 किलोचे पॅकिंग आहे, असा मसाला दिलेला आहे, बघितला तिथं.
त्याच्यानंतर तरडेवाची वाडी, तरडेवाची वाडी आम्हाला तिकडल्या गावाची नावं जास्त काय माहित नाही.
तरडेवाची वाडी तिथल्या लोकांनी सुद्धा सावध व्हायचंय आणि पाडदिसनं म्हणायचंय की आता झोपून जमायचं नाही, भाजी खायची आई साहेब मसाल्याची वाघ मारायची मगच झोपायचं या.
ओके. नंतर हिंगणे अण्णापूर,
हिंगणे अण्णापूर, परत त्याला ढोकसांगवी. आता ढोकसांगवीत मी होतो रांजणगाव मध्ये, ढोकसांगवी ती तिथं खड्ड्यामध्ये, तिथं अकोला कंपनी वगैरे आहे, तिथनं रस्ता जातोय तिकडं.
बरोबर.
ढोकसांगवीतली लोकं
पहिला तिकडं काय मला होता रांजणगावला स्वयंपाक करायला, म्हणजे हे मसाल्याला चौका येते, बावड्या मसाला बनवतो तो पहिला होता आचारी.
आपल्या हो, आचारी होतो.
आचारी कधी होता 2010 मध्ये, म्हणजे 15 वर्ष झालं त्याला. तेव्हा तो तिकडं कामाला कंपन्यांना तिथं स्वयंपाक करायला पुरवायला भाजी खतरनाक करायला.
आचार्य होतो मी तुम्हाला सांगतो.
त्याच्यामुळे त्यानंतर पुढच्या गावाचं नाव <laughs> मी गोसा काय म्हणला, हा बापाचा मळा, हे काय पण म्हणा.
आणि ही गोसावी. बाफनमाळा. बफनमाळा, बाफनमाळ्यातील पब्लिक आपली युट्यूब फॅमिली जर वाघमारे फॅमिलीला मानत असा विश्वास असाल पाडदिस आपल्याच रेटमध्ये मित्रांनो, असं काय टेन्शन नाही की ती म्हणजे तिथं मसाला घेताय म्हणजे रेट पीठ जास्त लागतो.
बाफन मळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी तीच, आपण आपलाच मसाला जो आपण कस्टमरला विकतो तोच आपण मसाला,
असा स्टिकर तुम्हाला दिसन आई साहेब मसाल्याचा असा,
तोच घ्यायचा मसाला तुम्ही,
असा काळा असणार आहे आणि झणझणीत भाजी होती बघा, चांगले रिव्ह्यू आलेले.
ओके, त्यानंतर रामलिंग मलठण.
रामलिंग. रामलिंग त्या गावात सुद्धा तुम्हाला सांगतो, त्या गावकऱ्यांना सुद्धा तिथं मसाला भेटेल.
मलठण हे इथं आहे ना?
मलठण तिकडलं एक आहे.
दोन
मलठण, मलठणच्या लोकांना सुद्धा तो मसाला भेटणार आहे.
मलठण, निमगाव.
निमगावच्या सुद्धा पब्लिक युट्यूब फॅमिलीने
तुम्ही जवळच्या जवळ जाऊन मसाला ऑर्डर करू शकता, एका दिवसात मसाला तुमच्या
विषय कसा आहे माहितीये का, आम्ही जरी ऑर्डर केला तो तुम्ही आमच्याकडून ऑर्डर केला तरी काय होणार आहे, 4 दिवस लागणार आहे आणि तोच माल येणार आहे. आणि कुरिअर चार्ज जो आम्हाला कुरिअर चार्ज वाचतोय तो त्यांना भेटणार आहे. फरक एवढाच आहे.
फरक एवढाच आहे.
क्वालिटी क्वांटिटी
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, त्या ताईंना व्यवसाय करण्यासाठी आमच्याकडून मसाला घेतलाय म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. तसंच तुम्हाला जरी कुणाला व्यवसाय करण्यासाठी जरी मसाला घ्यायचा असेल, तुमच्या दुकान असेल, शॉप असेल, काय असेल, घरगुती विकायचा असेल तर आमच्याकडून डायरेक्ट होलसेल रेटमध्ये घेऊ शकता.
सपोर्ट आहे.
तुम्ही पण व्यवसाय करा, आम्ही पण करतोय.
आपलं चलतं तुमच्यामुळं, तुमच्या आशीर्वादाने.
त्याच्यामुळं त्याचा नंबर सांगतो मी. हो का, भावाचा नंबर आहे 9021400050. ह्या नंबरला फोन करून
ओनरशिप मी देतो तुम्हाला, होलसेल रेट वगैरे सांगेन. पॅकेट पाव किलो, अर्धा किलो, 1 किलोचे घरपोच होईल.
आता त्यानंतर भोगी रांजणगाव.
भोगी. भोगी रांजणगावच्या पब्लिक साठी मसाला शिरूरमध्ये आलेला आहे.
कोरेगाव.
कोरेगाव. आता तुम्ही म्हणता शिरूरमध्ये कुठं, तो पण ऍड्रेस सांगणार आहे, काय करू नका.
जास्त तुम्हाला कन्फ्युज होत असेल तर स्क्रीनवरती नंबर देतोय त्यांचा, त्यांना फोन करून
त्यांना हा त्यांना प्रियंका ताईंना कॉल करायचं.
बाबू कसर.
बाबू, हा बाबू कसर.
बाबू कसर काय माणसाचं नाव आहे का?
बाबू कसर असं हे गावाचं नाव आहे.
करडे.
हा, करडे आहे.
पाचरगे.
पाचरगे.
पाचरगे मळा.
पाचरगे मळा.
हा.
तिथल्या पब्लिक साठी आता बघा तुमच्या जवळ मसाला, जे जे पब्लिक जिथून जिथून व्हिडिओ बघतात आणि तुमच्या गावचं नाव आलंय असं तुम्हाला वाटतंय, कमेंट मध्ये लगेच सांगायचं, दादा, आमच्या गावचं नाव आलंय, आम्ही मसाला घेऊ शकतो.
ओके, अजून भरपूर गावाची नाव आहेत. आता भरपूर गावाची नाव आहेत.
हा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोलेगाव रोड, शिरूर.
गोलेगाव रोड. शिरूर.
खुद्द शिरूर.
हा.
गव्हाणवाडी.
गव्हाणवाडी.
वाडगण काय?
गव्हाणवाडी.
गव्हाणवाडी, वाडगव्हाण.
हा, वाडगव्हाण. गव्हाणवाडी वेगळं, गव्हाणवाडा वेगळे.
हा, बेलवंडी फाटा, सूरज.
बेलवंडी फाटा.
सूरज नगर.
सूरजनगर. तिथल्या युट्यूब फॅमिलीने बघा तुमच्या शिरूर गावामध्ये मसाला आलाय तर तुम्हाला तिथल्या तिथंच भेटणार आहे.
हा.
आणि तुम्ही म्हणला ना मला घरपोच पाहिजे तरी त्या ताई प्रियंका ताई सुविधा करणार आहे तशा.
ओके, त्यानंतर बागवान नगर.
बागवान नगर आहे.
सुंदर सृष्टी, बापना मळा काय?
हा, बापना माळा आहे.
बाप, हा तेच बापनमाळा डबल झाला. बापनमाळा हे काय इथं पण बापनमाळा, इथं बापनमाळा.
हा, हा, हुडकी.
हुडकी कॉलनी काय? हुडकी कॉलनी. हुडकी कॉलनी आहे का तिकडे कोण?
हुडको, हुडको.
हुडको, हुडको कॉलनी.
हुडको कॉलनी आहे का तिकडं? तर तिथल्या सुद्धा प्रेक्षक आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी तुम्हाला सांगतो आनंदाची गोष्ट की शिरूरमध्ये मसाला आहे आपला आईसाहेब मसाला.
प्रीतम प्रकाश नगर. प्रीतम प्रकाश नगर.
प्रीतम प्रकाश नगर, शिक्षण कॉलनी सुद्धा मसाला भेटणार आहे.
शिक्षक कॉलनी.
आणि परत त्याला
ही काय थापे थापेमळा.
थापेमाळा सुद्धा. हा, आणि शिक्रापूर,
थापेमळा, शिक्रापूर, शरदवाडे, ही अशी सगळी जवळजवळ इथं 20-25 गावाची नाव आहेत.
शरदवाडे, बरं, आतापर्यंत जेवढ्या गावाची नावं घेतली त्या सर्वांनी कुठलंही दुर्लक्ष न करता मनावर घ्यायचं आणि शिरूरला दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर लगेच कॉल करायचा. व्हिडिओ बघितला संपला, कॉल करायचा.
आणि
ताई, सोमादादा, पांडुदादा आत्ताच व्हिडिओ बघितला, आम्हाला पण अर्धा किलो पाहिजे. चला, जीवनात लय मसाले लय पैसा घालू, एकदा बघते टेस्ट लय महाराष्ट्रात गाजलाय.
आणि ज्यांनी ज्यांनी एकदा पण मसाला आपला ट्राय केला नाही, आमच्या विश्वासावर 100% एकदा मसाला घेऊन बघा. आईच्या गावात बाराच्या भावात एवढा खतरनाक भाजी होती ना भावांनो, मी जन्मल्यापासून आज 30 वर्षात पहिल्यांदा भाजी खाल्ली एवढी भारी, माहिती का?
तुम्हाला सांगतो खरंच, पांडव सुद्धा हॉटेल बाहेर जेवायचं सारखं बंद केलं.
सारखं मी जेवायचं
आज ठाण्यावरनं ताईंचा कॉल आलता एका, तर त्यांना भीती वाटत होती, 5 किलो मसाला घेतला ओनरशिप की बाबा भीती वाटत होती की पहिले त्यांनी सुद्धा मसाला व्यवसाय केला, पण आज त्यांनी फोटो टाकले माझ्या व्हॉट्सअप नंबरला, त्यांचं काय लिहिलंय ते समजा दिसतं. त्या म्हणल्या खरंच भीती होती पण असला टेस्टी मसाला झाला. माझे तर मिस्टर आता तुमचा मसाला सोडणार नाही, कारण त्यांना चिकनची भाजी आवडते. आणि इथनं सुद्धा सेन्सरवरनं ते म्हणले माझ्या 17 वर्षामध्ये पहिल्यांदा मसाला बायको ह्याचा ही खातोय तुमच्यामुळे. आणि त्यांची पोरं म्हणली की आई बरं झालं त्यांचा मसाला आणला, क्वालिटी
म्हणजे ही लोकांनी दिलेले रिव्ह्यू आहेत.
रिव्ह्यू आहेत, आम्ही सांगत नाही. हे जे व्हिडिओ सुद्धा आहेत त्यांनी बोललेले त्या चॅनेलला, माझ्या चॅनेलला येणार, रील सुद्धा काढलेले आहेत. त्यांचा नंबर सांगतो आणि त्यांचा ऍड्रेस आता मी सांगतो. हा मसाला आता तुम्हाला तो प्रश्न पडला असेल कसा घ्यावा आणि कुठून घ्यावा.
बरोबर.
शिरूर गावामध्ये, शिरूर पुणेमध्ये रांजणगाव जाणारा रोड मधलं शिरूर, तिथं आपल्या प्रियंका धनंजय शिंदे यांच्याकडे मसाला आहे. तर ह्यांचं ऍड्रेस सांगतो, जुडिओ मॉलच्या पाठीमागे तुम्हाला सांगतो, बाबुराव नगर शिरूर. कोणाला माहिती आहे जुडिओ मॉल, त्या पाठीमाग बाबुराव नगर, बाबुराव नगर मध्ये ते राहायला आहे.
बरोबर. जास्त टेन्शन कशाला घेता, स्क्रीनवरती नंबर दिला, पटकन कॉल लावायचा.
9822547548. बघा, 9822547548 ह्या नंबरला कॉल करायचा. ताईंना सांगायचं, ताई आता व्हिडिओ बघितला की लयच ही गुणगान गाताय भाऊ भाऊ, बघू दे तरी ह्यांचा मसाला. आणि सोमादादाने गॅरंटी दिली, मसाला फोडला, असं पाकिट फोडलं, असं 5-6 चमचे टाकलं, नाही क्वालिटी आली, अख्खं पाकिटचे पैसे माघार देतय म्हणे. होय, जे ऐकताय ते खरं या. मी हे पॉकेट फोडल्यानंतर जर तुम्हाला टेस्ट नाही आली भाजीला तर त्याचे पैसे मी देतोय रिटर्न. प्रियंकाताई तुम्हाला देणार, पण मी त्यांना पाठवणार. जर तुम्ही अर्धा किलोचे फोडले, टेस्ट नाही आली काय, तर पूर्ण पैसे मी भरून देतोय. जर नाही क्वालिटी आवडली तर माझा मसाला डबल घ्यायचा लगेच.
पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, 1000% क्वालिटीच मसाला आहे, आवडणार नाही असं होऊ शकणार नाही.
विषय काय होतो मित्रांनो,
पण एखादा मुदाम करेल बावड्या.
नाही करू दे, देऊ की त्यांना. हा.
अरे कृष्ण.
आणि इकडे मसाला चांगला दाखव, खाली खाली खाली.
हे कृष्णाने मगाच्या धरणात दोघांनी मोबाईल धरलाय हा.
हॅलो.
आईसाहेब मसाला का?
हो, आई साहेब मसाला. कुठून उस्मानाबादला हो, येतो की.
उस्मानाबादला येऊ शकतो का?
उस्मानाबाद आपला उस्मानाबाद ती संभाजीनगर ना?
उस्मानाबाद लांब लांब तिकडं, पार तिकडं सोलापूरच्या पुढं तिकडं.
ते नाव चेंज झालेलं ती तर नाही ना?
ते नाही, संभाजीनगर वेगळं आहे ते, छत्रपती संभाजीनगर वेगळं आहे.
हो, येतो येतो. सोलापूर च्या पुढेच ना?
हा, सोलापूरच्या पुढे.
तुळजापूरचं.
हा, जमते, आले आले लक्षात. ठीक आहे, तुमचा पूर्ण ऍड्रेस, पत्ता वगैरे, पिनकोड मला पाठवून ठेवा.
जे असं फोन येतात त्याला.
किती किलो पाहिजे ते मला तुम्ही हे करा.
त्यांना ओनरशिप घेतात किंवा घरगुती वापरायला घेतात.
हा.
ऑल महाराष्ट्रामध्ये आपला मसाला फेमस झालाय आणि करायचा आहे.
तुम्हाला घरी घरगुती पाहिजेत का सेल करण्यासाठी पाहिजे?
तुमच्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या.
हा, जमते. व्हॉट्सअप नंबर आहे माझा, त्यावरती तुमचा पूर्ण ऍड्रेस पाठवा, स्कॅनर पाठवतो आणि त्यावरती पेमेंट केले ऑर्डर बुक करतो.
त्याचा पण नंबर देतो.
हा.
हा, जमतं, ठीक आहे.
मी तुमचे ब्लॉग बघते, त्यामुळे मी कॉल केलता.
होय का? ब्लॉग बघते म्हणून होय. मग बाकी समजा माहित असेल मसाला कसा आहे काय आपला.
हा, बघितले.
Okay okay, thank you thank you. करा ऑर्डर टाका मग हा.
हा.
हा, ठीक आहे.
हा.
बघा आता या लाईव्ह व्हिडिओ मध्ये ताईंचा कॉल आलता आणि कसं आहे माहिती का?
डोकं दुखायला लागले माझं, गंध झाले मित्रांनो.
हा.
झोपेत पण झोपेत म्हणतोय किती किलो पाहिजे, तर बायकोला सुद्धा झोपेत म्हणतोय हा ती पॅकिंग तिकडं ठेवून कुरिअरवाल्याला कॉल लाव.
<laughs> किती किलो पाहिजे?
तुमचा जा झाला म्हणले तुम्ही रातचं सुद्धा मला तपासताय, मसाला मसाला करून डोक्यात हात घातला. ह्या गोष्टी झाल्या. रात्रीचा दिवस दिवसाच्या रात्र करून मेहनत करतो तुमच्यासाठी. आपल्यामुळं चार कुटुंब चालतात आणि तुमच्यामुळं आमचं कुटुंब चालतं.
बरोबर.
बाकी तुमच्या फॅमिलीचा आम्हाला आशीर्वाद आहे आपल्या. तर तुमच्या आशीर्वाद व्यवस्थित आहे.
तर चला मित्रांनो.
पारदिसनं शिरूरच्या सर्व नागरिकांसाठी लगेच पारदिसनं दिलेल्या स्क्रीनवर कॉल करायचा आणि आईसाहेब मसाला घ्यायचा.
हा बरोबर आहे.
चला.
धन्यवाद.